नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर यूट्यूब, ट्विटर आणि फेसबुकवर मी एक सर्वे टाकला होता आणि या सर्वेला जवळजवळ 20-21 हजार लोकांनी टोटल वोट केलेला आहे. आणि याच्यात मी लोकांना प्रश्न विचारला होता की वंचीत बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात जो उभरता पक्ष आहे, आणि ह्या आघाडीच्या बद्दल हा प्रश्न होता की तुम्हाला काय वाटतं की ही आघाडी आणि महाविकास आघाडी हे संयुक्त युतीमध्ये येतील का? कारण ज्या पद्धतीने सध्या बातम्या चाललेल्या आहेत आणि ह्या बोलण्या चाललेल्या आहेत आणि आता नुकतंच डिक्लेअर झालेलं आहे की वंचित आघाडी आणि महाविकास आघाडी या एक झालेल्या आहेत आणि ते एकत्र लढणार, त्यांचा जागा वाटपाबद्दल देखील बातम्या आलेल्या आहेत. परंतु हे सुरू असतानाच काही ठिकाणाहून असे निरोप येत आहेत की वंचित आणि महाविकास एकत्र होणार नाही, हे आता फक्त चाललेलं आहेत बोलण्या, पण ऐन वेळेला वंचित माघार घेईल आणि वंचित आपलं वेगळं उमेदवार उभे करेल. आणि काही लोकांनी असे देखील आरोप केले आहेत की वंचित ही भाजपासोबत जाणार आहे, त्यांचं डिलिंग झालेलं आहे आणि त्यामुळे ते यांच्यासोबत फक्त बोलण्या करतायत आणि ते ऐन वेळेला माघार घेतील आणि वेगळे लढतील आणि भाजपाला मदत होईल अशा पद्धतीने लढतील, किंवा ते एकत्र गेले महाविकास आघाडीसोबत तरी देखील ते महाविकास आघाडीला नुकसान कसं होईल असे वागतील, असे आरोप येत आहेत. आणि मी हे चांगल्या मोठ्या <clears throat> नेत्यांकडून ऐकतोय वेगवेगळ्या पक्षांच्या. तर आता हे राजकारण आहे, खरं काय खोटं काय हे आपल्याला जमिनीवर दिसेल. मागच्या इलेक्शनला, लोकसभा इलेक्शनला 8 ते 10 जागा काँग्रेसच्या आणि वंचितच्या दोघांच्या पडल्या, कारण हे एकत्र नाही लढले आणि या जागा भाजप डायरेक्ट निवडून आले, कारण यांच्या दोघांच्या वेगवेगळ्या लढण्यामुळे जी मतविभागणी झाली त्याचा डायरेक्ट फायदा BJPला झाला. आणि त्याचे आपण दुष्परिणाम आज बघतो आहोत की आपलं संविधानच धोक्यात आलेलं आहे, निवडणूक प्रक्रिया पूर्ण हायजॅक करण्यात आलेली आहे, न्यायालयांवर कंट्रोल झालेला आहे आणि ED, CBI, police वगैरे मीडिया यांचं तर सोडाच, म्हणजे हे सगळं मोदीमय झालेलं आहे. आपण बघतो आहोत कसा देश आता एक संविधानिक सेक्युलर कंट्री, बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं त्याच्याकडून एक ब्राह्मणवादी मनुवादी देश बनत चाललेला आहे आणि फॅसिझम, हुकुमशाहीकडे पूर्णपणे वळतो आहे. जो ऐकत नाही त्यांना जेल केलं जात आहे. आत्ताच हेमंत सोरेन यांना जेल झालेली आहे. आम आदमी पार्टीचे मेन सगळे नेते अरविंद केजरीवाल सोडून जेलमध्ये आहेत. बरेच इतर पक्षांचे नेते, कार्यकर्ते, चळवळीतले, आंदोलनातले जे मोदींचं ऐकत नाहीत, RSSचं ऐकत नाहीत, ते जेलमध्ये आहेत. हे आपण बघितलं. आणि याला हातभार कशामुळे लागला तर काँग्रेस आणि वंचित बहुजन हे वेगवेगळे लढले मागच्या वेळेला आणि त्याच्याने 10 सीट्स काँग्रेसच्या किंवा वंचितच्या पडल्या.
एकत्र लढल्या असत्या तर त्यांच्या कदाचित 5-7 आल्या असत्या, यांच्या 5-6 आल्या असत्या किंवा काहीतरी आकडा झाला असता, भाजप जिंकलं नसतं. तर हे यावेळी होऊ नये अशी बहुतांश लोकांची इच्छा आहे आणि माझा सर्वे तेच सांगतोय. माझ्या सर्वेमध्ये 70% लोक म्हणतात की काँग्रेस प्रणित जी आघाडी आहे, काँग्रेस शिवसेना NCP यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी हा पक्ष जुळेल आणि ते एकत्र लढतील, 70%. आता मी असं धरतो की हे 70% लोकांचं विशफुल थिंकिंग आहे, म्हणजे त्यांना असं वाटतं की यांनी एकत्र लढावं यातल्या बहुतांश लोकांना, आणि म्हणून त्यांनी हो ते एकत्र येतील अशा अर्थाचा सर्वे दिला आहे. बघा, सर्वे करताना वेगवेगळ्या गोष्टी मॅटर करतात. लोक कोणत्या गोष्टीला टिक करतील, वोट करतील, हे त्यांची काय इच्छा आहे, काय व्हावं याच्यावर देखील अवलंबून असतं. पण असे काही ग्रुप असतो की ज्यांना वाटतं की असं व्हावं, पण त्यांना माहीत असतं की हे होणार नाही, म्हणून वंचित आणि महाविकास आघाडी एकत्र येणार नाही असं 20% लोकांनी वोट केलेलं आहे. आता याच्यामध्ये असेही असतील की ज्यांना वाटतं की ही आघाडी होऊ नये, याच्यामध्ये अर्थातच कोण असेल तर RSS BJP असणार आहे. आणि असेही असतील की ज्यांना वाटतं की आघाडी व्हावी पण त्यांना स्ट्रॉंगली हे वाटतं की ही होणार नाही, याच्यात काहीतरी असे अडथळे येतील किंवा हे ऑलरेडी त्यांनी काहीतरी ठरवून ठेवलेलं आहे आणि वरवर नुसतं बोलण्यांचं नाटक चाललेलं आहे राजकारण, पण प्रत्यक्षात ही आघाडी ऐनवेळेला होणार नाही. आणि 10% लोक असे आहेत की जे म्हणतात की आम्हाला याच्याबद्दल सांगता येणार नाही. तर जी परिस्थिती आहे त्याच्यावरून कदाचित लोकांना शंका असेल की ही होईल की नाही आपल्याला काय माहीत, म्हणून 10% लोकांनी तसं वोटिंग केलं आहे. बघा, हा मोठा आकडा आहे, हे 20-21 हजार, 20,000 माझ्या यूट्यूबवर आहेत आणि 1,000 ट्विटर आणि फेसबुकचे मिळून असा मी आकडा सांगतो आहे. तर <clears throat> मला असं वाटतं की याच्यामध्ये जो वर्ग आहे, मतदार वर्ग, त्या मतदार वर्गाला असं वाटतं बहुतांश लोकांना की ही युती व्हावी, ही युती व्हावी ही जनतेची इच्छा, हे राज्य निर्माण व्हावे ही स्त्रींची इच्छा, असं जे म्हटलं जातं तसं लोकांना सेक्युलर वोट जे आहेत यांना बहुतांश लोकांना हेच वाटतं आहे. आणि जर आपण भाजपचा लेटेस्ट जो सर्वे, अंतर्गत सर्वे त्याला ते म्हणतात, तो जर बघितला तर त्या सर्वेप्रमाणे त्यांना डेफिनाईट जिंकता येण्यासारख्या जागा फक्त 8च आहेत महाराष्ट्रामध्ये आणि उरलेल्या सगळ्या जागांवर त्यांना खात्री नाही. 32 जागांवर महाविकास आघाडी निवडून येण्याची दाट शक्यता आहे आणि उरलेल्या 8वर कुठलाही पक्ष निवडून येऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तोडाफोडा झोडा हे जे मोदींचं आहे, ED CBI लावून यंत्रणा लावून जे त्यांनी षडयंत्र चालू केलं आहे किंवा काही अशा पक्षांना ते लावतात की जे डमी कॅन्डिडेट उभे करतात इतरांचे पडावेत म्हणून. मागच्या वेळेला MIMवर असा आरोप झाला होता आणि वंचित बहुजनवर पण असा आरोप झाला होता की यांना 300 कोटी मिळाले, 500 कोटी मिळाले. तर हे असं होऊ नये यावेळेला.
या आरोपांना देखील स्कोप राहू नये अशीच सगळ्यांची इच्छा आहे. आणि मोदींना जर हरवायचं असेल, RSS BJPची सत्ता घालवायची असेल तर वंचित आणि महाविकास आघाडी हे जर एकत्र लढले तर 8 यांच्या सर्वेप्रमाणे जागा आहेत. मी तर म्हणतो की 8 काय हे 5वर येऊन पोचतील आणि वंचितचे सुद्धा 2-3 खासदार होतील आणि मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे खासदार होतील. तर आपल्याला नरेंद्र मोदी आणि भाजपाची मेजॉरिटी महाराष्ट्रातनंच खाली आणता येईल. म्हणजे 272 मिळायला त्यांना मुश्किल होऊन जाईल आणि मोदींना आपल्याला पायउतार करता येईल. हे सगळं वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या समजदारीवर आहे. ह्या ज्या बालिश बातम्या बाहेर येतात, इथे बसवून ठेवलं आणि इथे अपमान केला आणि आम्हाला ह्याच नावाने लेटर नाही दिलं, हे अत्यंत मनस्ताप देणार आहे. जनतेची चिडचिड होते याच्याने. कारण मला सोशल मीडियावर दिसतं आणि लोक म्हणतात की हे युती न करण्याचे बहाणे शोधतायत की काय महाविकास आणि वंचित, आणि लोकांची चिडचिड होते, कार्यकर्त्यांची याच्यामध्ये फसवणूक होईल. आणि कार्यकर्ते, मी काही सोशल मीडियावर जे जास्त विचार न करणारे जे कार्यकर्ते असतात, समर्थक असतात, ते म्हणतात वंचित 48 जागा लढवेल, आम्हाला मान देत नाहीत. ह्या लोकांना ही दूरदृष्टी नाही आहे की 48 जागा जर लढले तर वंचित आणि महाविकास आघाडी या मतविभाजनामुळे डायरेक्ट भाजपची सत्ता बसेल आणि 48 जागांवर त्याचा BJPला, RSSला फायदा होईल. तर ही पॉलिटिकल इंटेलिजन्स नाही आहे, राजकीय अविद्या आहे ही, असं म्हणणं म्हणजे. याच्यासाठी बेस्ट वंचितच्या भविष्यासाठी सुद्धा आणि महाविकासच्या आघाडीच्या भविष्यासाठी आणि देशाच्या लोकशाहीच्या भवितव्याच्या दृष्टीने वंचितने कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडीसोबतच लढणं हे देशासाठी योग्य आहे. अन्यथा जे बोललं जातं की वंचित ऐन वेळेला फुटेल आणि वंचित मग मॅनेज होईल, आणि मग काही लोक जे सांगतात की वंचित आणि MIMचे कॅन्डिडेट हे BJPसाठी उपलब्ध असतात, जिथे जिथे त्यांना लोकांना पाडायचं असतं तिथे हे उमेदवार देऊन टाकायचे, म्हणजे तिथे भाजपाचे उमेदवार खात्रीलायकरित्या निवडतात. जसं उत्तर प्रदेशामध्ये मायावती करतात की त्यांचे जे उमेदवार आहेत हे भाजपला फायदा कसा होईल त्यानुसार मायावतींची स्ट्रॅटेजी ठरते, हे आता जाहीर झालेलं आहे. आणि मग त्याच्या बदल्यामध्ये त्यांना पैसा मिळतो की संरक्षण मिळतं हा वेगळा भाग आहे. तसं वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं होऊ नये. बाबासाहेब आंबेडकरांच्या फॅमिलीतल्या एका नेत्याच्या नावावर त्याच्या नेतृत्वात चालणाऱ्या या पक्षाचा अजिबात होऊ नये, कारण महाराष्ट्राने पूर्वी देखील रिपब्लिकन पार्टीचे तुकडे होताना पाहिलेले आहेत. रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांना काँग्रेस आणि भाजपच्या नेत्यांपुढे लाचार होताना पाहिलेलं आहे. आणि आता आपण बघतो भाजपामध्ये कसं रामदास आठवलेंचं स्थान आहे, काहीच त्यांना तिथे अधिकार नाहीत, नुसतं नावाला तिथे ठेवून दिलेलं आहे खुर्चीमध्ये. हे होऊ नये. दलित आणि बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरी नावाने चालू झालेल्या चळवळी पक्षांचं अशा प्रकारे दुसऱ्या पक्षांच्या हातातलं बाहुलं होऊ नये अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि देशातून फॅसिझम आणि ब्राह्मणवादाचा सरकारला घालवायचं असेल तर सगळ्यांना एकत्रच यावं लागेल. त्यामुळे माझं असं आव्हान आहे महाविकास आघाडी, Uddhav Thakre यांना, काँग्रेस पक्षातले जे राज्यातले नेते आहेत पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत जयंतराव पाटील वगैरे, शिवसेनेचे नेते, इतर नेते जे बोलण्याकरतायत, प्लीज तुमचे पर्सनल इगो छोट्या मोठ्या मान अपमानाच्या अभिमानाच्या इगोच्या गोष्टीमध्ये आणू नका आणि एकत्र लढा. आणि Prakash Ambedkar साहेबांच्या पक्षाला, त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि बाळासाहेबांना स्वतः माझं आव्हान आहे की या छोट्या मोठ्या बालिश गोष्टींनी अडथळे येऊ नयेत तुमच्या युतीमध्ये आणि तुम्ही एकत्र लढा. आम्ही सगळे तुमचा प्रचार करू सोशल मीडियावरून, जमिनीवर येऊन आणि तुम्हाला जिंकून आणण्यासाठी मदत करू. अन्यथा तुम्ही जर काही गडबड केली तर आम्ही अर्थातच तुमच्या सगळ्यांच्या विरोधात जाहीर बोलू आणि मग तुम्हाला हे सगळे लेबल लटक लागतील आणि कार्यकर्त्यांचं नुकसान होईल, त्यांची काहीच प्रगती होणार नाही. त्यांना कुठल्याच सीट्सवर ते निवडून आता जर वंचित आणि महाविकास एकत्र लढले तर 2-3 खासदार वंचितचे होऊ शकतात आणि पुढच्या विधानसभेला एक 10, 15, 20 पर्यंत आमदार होऊ शकतात आणि पक्ष वाढेल, कार्यकर्त्यांना संधी मिळेल मोठं व्हायची, राज्यात आणि केंद्रात जायची, ही देखील उकायला नको, हे देखील वंचितने बघितलं पाहिजे. आणि महाविकास आघाडीने देखील वंचितच्या लोकांना योग्य तो मान द्यावा, रिस्पेक्ट द्यावा आणि त्यांचे उमेदवार सगळे निवडून आणण्यासाठी फुल प्रयत्न करावा. म्हणजे आपण सगळे हे फॅसिझम जे आहे ते मिटवण्यासाठी, त्यांना सत्तेतून खाली उतरवण्यासाठी काम करूयात यावेळेला. I hope माझ्या सर्वेच्या निमित्ताने मी हे जे विचार मांडलेले आहेत हे सकारात्मक दोन्ही पक्षांनी, दोन्ही आघाड्यांनी घ्यावेत आणि एकत्र लढावं. म्हणजे आम्हाला वेगवेगळा प्रचार करायची गरज पडू नये. आम्ही तुमचा सगळ्यांचा एकत्र प्रचार करू महाविकास आघाडी म्हणून आणि इंडिया गठबंधन म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.